आहे. तुम्हाला मी सांगितलं होतं की 2024ची जी भरती आहे त्याचं बेसिक काय, बेसिक म्हणजे बरेच जण जे नवीन मित्र आहे, मुख्यत्वे नवे की जे पहिल्यांदा तयारी करता आहेत किंवा एखादी भरती दिली आहे पण एवढा अभ्यास करून दिली नव्हती, त्यांच्यासाठी असतं 2023च्या प्रश्नपत्रिका अभ्यास. सगळ्यात लेटेस्ट मध्ये झालो जो पेपर आहे त्याचे सगळे प्रश्न तुमचे तोंडपाठ असले पाहिजे. गणित सगळे सोडवून टाकावे लागतील, बुद्धिमत्ता सगळे सोडवावे लागतील, मराठी सगळं पाठच आणि जीके पाठच. आणि मला असं वाटतंय मी ते काम करण्यासाठी तुमच्यासोबत ज्यांचा विश्वास आहे या प्रोसेसवर की यस मागच्या वर्षीचे प्रश्न करायचे, <clears throat> त्याच्यानुसार सगळा सिलेबस करायचा आहे, त्यांनी abhyas katta ॲपवर या. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची पेज लिंक दिलेली आहे, त्या पेज लिंक वरून ॲप डाउनलोड करा आणि पोलीस भरतीच्या बॅचला जॉईन व्हा. सगळ्यात महत्वाचं, तुमचे सगळ्यांचे धन्यवाद. 700K अर्थात 7 लाख सबस्क्रायबर्स आपले पूर्ण झाले. त्यामुळे पुढचे 7 दिवस तुम्हाला पोलीस भरतीचा कोर्स फक्त 299 रुपयामध्ये आपण देतो. फक्त 299 रुपयामध्ये तुमच्यासाठी बेस्ट संधी आहे. चला सुरुवात करूया रॅपिडली. या ठिकाणी आपलं पुढे जायचंय. अनाथ या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? बघा, समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द सगळ्यात जास्त याच्यावर फोकस केला जातं. अनाथ, करुणा, बेफाम, पोरका, कृपा. अनाथ म्हणजे काय? ज्याला कोणी नाहीये, ज्याचे आई वडील वगैरे वारलेले आहे. अनाथांसाठी आरक्षण आपल्याकडे महाराष्ट्र सरकारने जाहीर केलं, बरोबर? मग अनाथ कशाला म्हणणार तुम्ही? प्रश्न भारी. ज्याला आम्ही करुणा म्हणजे दया, बेफाम म्हणजे उन्हाळ वगैरे असं काहीतरी आपण म्हणतो, ज्याचं स्वतःवर कंट्रोल नाही असा. कृपा म्हणजे एखाद्यावर एखाद्याला दिलं आशीर्वाद, एखाद्यावर केलेलं काहीतरी आपण हे. पोरका, अनाथ म्हणजे पोरका. पुढे मी जातोय. अत्याचार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बघा, मिताहारी, असूया, वाचाळ, सदाचार. मिताहारी, मिताहारी म्हणजे काय हो? कमी खाणारा. असूया म्हणजे काय? एखाद्याबद्दलचा द्वेष. वाचाळ म्हणजे काय? बडबडिया. ओके, मग अत्याचारचा विरुद्धार्थी शब्द काय? बघा बरं का, खरं म्हणजे तो सदाचार असं त्यांनी दिला आहे, इकडे दुराचार वगैरे पाहिजे होता तो, काही हरकत नाही. अत्याचार करतोय, चुकीचा आचार करतायत एखाद्यासोबत, आणि सदाचार म्हणजे चांगला आचार करताय. पुढे आवळा देऊन कोहळा काढणे. बघा अर्थ, जिथे जिव्हाळा नाही तिथे दुःख नाही. लोक आपल्या सारखेच दुसऱ्याला सुद्धा समजतात. त्याच्यानंतर पुढे ऑप्शन याच्यात दिलेले आहेत.
नेहमीच असे काहीच करायचे नाही, दुसऱ्यासाठी थोडेसे काहीतरी करायचे आणि त्याच्या बदल्यात स्वतःचा भरपूर फायदा करून घ्यायचा आहे. मला वाटतं ऑप्शन पाहिल्याबरोबर तुम्हाला कळतंय, आवळा देऊन कोहळा काढणे म्हणजे काय. वाक्प्रचारांवर आणि म्हणींवर तुम्हाला प्रश्न आहेत, मी त्याच्यावर खूप सारे लेक्चर घेतलेले आहेत आणि घेतो आहे. सगळ्यांचं उत्तर पाहिजे, थोडं द्यायचं आणि त्याच्या बदल्यात खूप जास्त घ्यायचं. आवळा देऊन कोहळा काढणे आपण त्याला म्हणतो आहे. पुढे मी जातोय. कृतकृत्य होणे म्हणजे काय? बघा, कृतकृत्य होणे, पेचात सापडणे, उदास होणे, काम यशस्वी झाल्याबद्दल समाधान वाटणे, हौस पुरवणे. तुम्ही नोकरीला लागलात, तुम्ही पोलीस झालात, तुम्ही म्हणणार मला कृतकृत्य झाल्यासारखं वाटतंय. बघा बरं का, 24 नंबरचा प्रश्न म्हणजे काय माहिती का, तुमचं काम यशस्वी झालेलं आहे, तुम्हाला समाधान वाटतंय, चला मी टार्गेट ठेवलं होतं, माझं पूर्ण झालं. कृतकृत्य होणे. बघा, जे नवीन मित्र आहे, ज्यांना माहित नाहीये, त्यांनी मुद्दे नोट डाऊन करून घ्यायचे, कारण तुम्हाला एवढं सिस्टमॅटिकली एकमेव माणूस आहे शिकवणारा STRCP. आपण जे आहे ते घेतोय आणि पुढे जातोय, त्याच्यात काही अतिरिक्त माहिती असेल तेवढं मी आता बघा, पेचात सापडणे, मग यासाठी तुम्ही कात्रीत सापडणे, त्यासाठी पेचात सापडणे असं आपण म्हणू शकतो. उदास होणे, नैराश्य येणे, हाऊस पुरवणे, लाड पुरवणे, असे शब्द मी फक्त त्याच्याशी निगडीत तेवढं बोलत असतो, जास्त नाही कामाचं, तेवढे घेत चालायचंय आणि अभ्यास करताना हेच करायचंय. पुढे जातोय. आजात शत्रू अलंकारिक शब्द आहे आणि तुम्हाला 2023च्या पोलीस भरतीमध्ये प्रत्येक पेपरमध्ये अलंकारिक शब्द विचारले. अलंकारिक शब्दावर लेक्चर घेतलेलं आहे मी, abhyas katta ॲपवर जा, पोलीस भरतीच्या बॅचमधले मराठीचे लेक्चर बघा, अलंकारिक शब्दावरचे लेक्चर बघायचे आहे. निरुपयोगी व्यक्ती, अति धनवान व्यक्ती, उच्च दर्जाचा शत्रू, आजात. खरं म्हणजे अजात शत्रू नावाचा एक राजा होऊन गेलाय. तो कोणत्या याच्यातला होता, घराण्यातला होता ते मला तुम्ही सांगू शकता, थोडासा इतिहासाचा अभ्यास असेल तर. पण इथे अजात शत्रू म्हणजे शत्रू नसलेला, शत्रू नसलेला. आणि मित्रांनो, पोलीस भरतीचे फॉर्म कधीही निघू शकतात, ते भरून घेतले जाणार आहेत आधी, अशी त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे फॉर्म भरले रे, नंतर परीक्षा आली रे, नंतर अभ्यास करतो रे, ते टाइमपासगिरी करणारे कार्यकर्ते आपल्याकडे नको. मला पाहिजे आतापासून अभ्यास करणारे टॉपर पोरं पाहिजे आपल्याकडे, टॉपर असणार आपले आणि असतात, मेहनत घेतली येतात. आपले मागच्या भरतीचे खूप सारे पोरं झाले, मोजता येणार नाही एवढे झाले आणि आताही होणार. पुन्हा सांगतोय बघा, जे शब्द नामांना किंवा सर्वनामांना जोडून येत आहेत व वाक्यातील शब्दाचा संबंध दाखवतायत त्यांना आम्ही काय म्हणतोय? नाम किंवा सर्वनामांना जोडून येत आहेत. शब्दयोगी अव्यय, उभय अन्वयी अव्यय, केवळ प्रयोगी अव्यय, क्रियापद जोडून आले पाहिजे. एकतर नामांना जोडून येऊ द्या किंवा सर्वनामांना सुद्धा चालतात. आणि वाक्यातील शब्दांचा संबंध दाखवतात. बरोबर, शब्दाच्या जाती, त्याचे व्याख्या, त्याची उदाहरणं, त्याचे प्रकार माहित पाहिजे.
उभयान्वयी काय करतायत? दोन शब्दांना जोडताय, दोन वाक्यांना जोडताय. क्रियापद क्रिया दाखवताय. केवळ प्रयोगी भावना व्यक्त करताय. राहिला विषय शब्दयोगीचा. तो झाडामागे लपला, झाडामागे, झाडाला जोडून आलाय मागे. तो तिच्या मागे लपला, तिच्या मागे म्हणजे झाडाला तिथे नाम होतं, तिच्या मागे सर्वनामाला जोडून आलाय. कळतंय ना? नाम आणि सर्वनाम यामधला फरक कळायला पाहिजे, ती जोडणी कळाली पाहिजे. मुलगा, लेखणी, नदी, शाळा, हे कोणतं नाम आहे? विशेष नाम, सामान्य नाम, भाववाचक नाम, धर्मवाचक नाम. बघा बरं का, प्रश्न भारी आहे. मुलगा, लेखणी, नदी, शाळा. मुलगा एक आहे का? नाही, एक <clears throat> साधारण भरपूर मुलं असतात. लेखणी, नदी, शाळा सरळ आहे, सामान्य. हा, इथे तुम्ही रमेश म्हटले असते, विशेष मध्ये गेला असता. मुलगा हुशारी दाखवतो म्हटले असते, <clears throat> हुशारी भाववाचक मध्ये गेला असता. धर्मवाचक कशाला म्हणतो आम्ही? धर्मवाचक मध्ये ना ते सामान्य आणि विशेष नाम हे दोन्ही धर्मवाचकचे प्रकार आहे खरं जर बघितले. आणि धर्मीवाचक म्हणजे गुणवाचक. बघा बरं का, लहान लहान मुद्दे सांगतोय, ज्यांचा थोडा चांगला बरा अभ्यास आहे त्यांना हे सगळं पटपट डोक्यात घुसणार आहे. किती जणांना हे कळतंय मी शिकवलेलं मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, पटकन कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपल्या मित्रांना लेक्चर शेअर करत चला. abhyas katta ॲपवर खूप सारे जण जॉईन होत आहेत. मी आता ॲपवर जास्त फोकस केला, युट्यूबला जास्त आपण त्या ठिकाणी घेत नाहीये. काही लेक्चर्स युट्यूबला होत राहतील, तुम्ही युट्यूबचे काही डेमो बघू शकतात आणि abhyas katta ॲप डाउनलोड करून घेऊ शकता. तुम्हाला कोणत्या युट्यूबच्या लेक्चर खाली abhyas katta ॲप भेटेल त्या ठिकाणी तुम्हाला पहिले 3 दिवस फ्री लेक्चर्स भेटतील. होम स्क्रीनला लेक्चर दिसते, नंतर बॅचेसच्या मित्रांना लाईव्ह दिसेल. सिस्टमॅटिक त्या ठिकाणी आपण सगळं घेतोय. पोलीस भरतीच्या टेस्ट सिरीज आपण आता बनवतोय नवीन. आज्ञा या शब्दाचे कोणते अनेक वचन आहे? आज्ञे, आज्ञे, आज्ञा, आज्ञा. बघा बरं का, आज्ञाचं अनेक वचन. 28 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर मला पाहिजे. मित्रांनो, जे काही असेल तर आज्ञाच असते आणि अनेकही असलं तरी ते आज्ञाच असते. आज्ञा, आज्ञा म्हणजे एका वचनातून अनेक वचनात बदल न होणारे असे आणखी कोणते शब्द सांगा बरं. भाषा शब्द आहे, भाषा. आणखी कोणते मला सांगा. चला, तुम्ही थोडीशी मराठीचे पुस्तक वाचले असतील तर तुम्हाला उत्तर देता येते. एक वचन आणि अनेक वचनामध्ये बदल होत नाही. विभक्तीचे एकूण प्रकार किती आहे बघा, 3, 5, 8, 12. तुम्ही म्हणाल सप्तमी पर्यंतच आहे हो, अष्टमी तर नाहीये, मग 8 कशा? आठवी कोणती आहे? संबोधन. संबोधनामध्ये एका ज्याला प्रत्यय आहे, एका याला नाही, एक वचनी की अनेक वचनी. संबोधनातला प्रत्यय कोणता मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. उत्तर पाहिजे, उत्तर पाहिजे मित्रांनो. खाकी बॅच आहे पोलीस भरती, 7 लाख सबस्क्रायबर्स, फक्त 229 रुपये, हे 299 रुपये पुढचे 7 दिवस. हा, आणि आता नवीन भरती निघते त्या अनुषंगाने बघा, काही रडणारे रडतायत, तुम्ही त्यांना रडू द्या. तुम्हाला लढायचं आहे, लढत राहा. लढणारे लढतायत, जॉईन होत आहेत, पगारा सुरू झाल्या, पोरगी भेटेल, लग्न करेल, मस्तपैकी मजा करेल. काही की फक्त निगेटिव्ह निगेटिव्ह, अभ्यासाचा पत्ता नाही, फक्त निगेटिव्ह.
मला पॉझिटिव्ह लोक पाहिजे, मला पॉझिटिव्ह पाहिजे की येस भरती होणार आहे, मी अभ्यास करणार आहे, भरती कोणी घेऊ द्या, भरती प्रामाणिकपणे झाली पाहिजे, फ्रॉड झाला नाही पाहिजे, या मताचे आपणही आहोत. पण असं नाही की मग भरत्याच बंद केल्या मग फ्रॉड होणं बंद होईल असं. त्याच्यावर कायदा येतोय, केंद्र सरकार कायदा करतंय. मला वाटतं आता निश्चितपणे आपल्या ती आनंदाची बाब आहे. महाराष्ट्र सरकारने सुद्धा यावर काम केलं पाहिजे असं आपलं म्हणणं आहे. पोलीस भरती बघा 17,000 जागा आहे आता, आता 13 नाही. हाकी बॅच तुमच्यासाठी, ज्यांना पोलीस बनायचे ना 2024 मध्ये त्यांच्यासाठी बॅच आहे, प्रामाणिक पोरांसाठी बॅच आहे. टाइमपास वाल्यांनी येऊ नका, म्हणजे 299 रुपये आहे, फुकटात भेटते म्हणून जर कोणी येत असेल तर त्यांनी बॅच लावू नका रे बाबा, ते पैशासाठी नाहीये. पैशासाठी असतं तरी हे 3000 रुपयात 2999 2999 मध्ये भरपूर ऍडमिशन झाले असते आपल्याकडे. पण आपल्याला ते करायचं नाही. आपला जे ग्रामीण भागातले गरीब मुलं आहे, गरजू मुलं आहेत, अभ्यासू मुलं आहेत, त्यांच्यासाठी ही बॅच आहे. Daily live session, recorded session या ठिकाणी होणार आहे. आधीचे लेक्चर सुद्धा आहेत, नोट्स आहेत, टेस्ट पेपर आहेत, सगळं सगळे. ओके, छप्पर फाडकी देतो आपण. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त देणारा abhyas katta आहे. आपल्या बॅच इतके लेक्चर कुठेच नाही महाराष्ट्रात, कुठे जाऊन बघायची. आपल्याकडे जेवढे लेक्चर आहे प्रत्येक विषयाची, गणिताची तेवढीच, बुद्धिमत्तेची तेवढीच, मराठीची तेवढीच, जीकेची तेवढीच, एवढे लेक्चर कोणत्याच ऍपमध्ये नाही अख्ख्या महाराष्ट्रात. चॅलेंज आहे. पुढे जातो. आणि तेही क्वालिटी आहे, तेही क्वालिटी म्हणजे याच्यात क्वालिटी नसेल असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कृपया येऊ नका. मला याच्यापेक्षा चांगलं नाही शिकवता येत, मी प्रामाणिकपणे शिकवतो. हा, मला मोकार गप्पा मारता नाही येत, इकडच्या तिकडच्या पांचट गप्पा मी मारत नाही, कोणावर टीका करत नाही, पण मला अभ्यासापुरतं जमतं आणि माझं शिकवलेलं बऱ्याच जणांना कळतं म्हणून मी शिकवत राहतो. नक्कीच तुम्हाला सुद्धा कळत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी येऊ शकतात. एखाद्या विषयाचं वर्णन करून झाल्यावर ती गोष्ट पटवून देण्यासाठी त्याच अर्थाचा एखादा दाखला किंवा उदाहरण दिलं. बघा, एखादी गोष्ट पटवून द्यायची, मग त्याच अर्थाचा एखादा दाखला द्यायचा, एखादं उदाहरण द्यायचं. कीर्तनकार लोक करतात, कीर्तनकार लोक करतात, त्यांच्यामध्ये हा हे दिसतो आपल्याला मुख्यत्वे अलंकार, रूपक, अनन्वय, दृष्टांत, व्यतिरेक. ते एक दृष्टांत देतात आणि मग त्याचं स्पष्टीकरण करून सांगतात. 30 नंबरचा प्रश्न, त्याला आम्ही दृष्टांत अलंकार म्हणतो. दाखला देणं, दृष्टांत देणं, उदाहरण देणं, थोडे समानार्थी शब्द दे. पुढे, जे जे बोले तैसा चाले तोची वाहिले निवांत, अंगी असूनी जाणपण सदा सर्वदा तो लीन. अभंग कोणाचे बघा, पोलीस भरतीला आलेले हे प्रश्न आहे बरं का, जे आहे ते सांगतोय. पोलीस भरतीला आलेले हे प्रश्न आहेत. ज्यांना पोलीस भरती द्यायची त्यांनी तुमचे किती पेपर घेणार आहे माहिती मी? माझ्याकडे पेपर्स 95 पेपर आहे, 95 पेपर. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं पुस्तक आहे, 95 प्रश्नपत्रिका संच तुमच्या समोर आलेला आहे, अवेलेबल आहे. 95 <clears throat> म्हणजे 95 गुणिले 50 जर केले, मराठीचे 25 आणि इंग्लिशचे 25, तरी तुम्हाला माहिती आहे ते 4,500 प्रश्न जवळपास आपले होतात, 4,250, 4,500. आणि इंग्लिश बुद्धिमत्तेचे ते म्हणजे 10,000 प्रश्न जवळपास आपल्याकडे आहेत. आणि जो 10,000 प्रश्न करून गेला तोच पोलीस होतो, त्याला पोलीस होण्यापासून कोणी रोखू शकत नाही असं माझं मत आहे बरं का.
मी प्रॉपर वेने जाणारा माणूस आहे, काहीतरी नाही तर घेतला ढोकळा चालला वाचतोय दररोज, यालाच कळणार हा काय वाचतो, ते नको मला. मला काय विचारलं गेलं. आता तुम्हाला विचारलं बाबा अभंग विचारले जातात, कोणाचे कोणते अभंग आहे, मग तुम्ही काही महत्वाचे गाजलेले अभंग त्याच्यावर पुस्तकांमधून थोडेसे त्याचे मुद्दे करून ठेवू शकतात ना, ते करावं लागेल. केव्हा कळेल ते? जर पेपर बघितले जुने तर, नाही तर मग हा तिसराच वाचतोय, हा ते नाही चालणार. 32 नंबरचा प्रश्न आहे. 31 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. संत एकनाथांचा अभंग आहे, जो बोले तैसा चाले. ओके, हत्ती त्याची वंदावी पावले तेही वेगळे बरं का, तो एक वेगळा अभंग आहे. <coughs> कोणाचा आहे? एकनाथांचा आहे, संत ज्ञानेश्वरांचा आहे, संत तुकारामांचा आहे, संत रामदासांचा आहे. थोडा घोळ आहे, बोले तैसे चाले त्याची वंदावी पाऊले, तो वेगळा आहे. तो अभंग कोणाचा आहे? मग असं घोळ होतो. मग तुम्ही म्हणतात काही प्रश्न चुकतात, एकदा चेक करा तरी. केवळ प्रयोग अव्यय ओळखा. येथे तेथे इकडे तिकडे आणि व शिवाय अबब अरे रे बापरे कारण की म्हणजे केवळ प्रयोगी आहे. आणि व शिवाय काय उभयान्वयी अव्यय आहे. कारण की म्हणजे सुद्धा उभयान्वयी आहे. हे समुच्चय बोधक आहे, हे कारणबोधक आहे, हे तर क्रियाविशेषण आहेत. अबब अरे रे अरे बापरे, कोणाचं चुकत नाही. मी इथे जास्त वेळ घेत नाही, पुढे जाऊया. <clears throat> Nilu नावाचा काळा कुत्रा होता, विशेषण ओळखा. नीलू नाव काळा कुत्रा. आता बघा हे लय सोपं आहे, इथे मी वेळ घेत नाही. विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द, नामाची व्याप्ती मर्यादित करणारा शब्द. विशेषणामध्ये गुणविशेषण असतं, संख्या विशेषण असतं, सार्वनामिक विशेषण असतं, तीन प्रकार आहे. त्याच्यामध्ये संख्या विशेषणामध्ये सगळ्यात जास्त उपप्रकार आहे. मला वाटतं ओके, एवढं ओके. कुत्रा कसा आहे? काळा आहे. काळा हे विशेषण आहे, कुत्रा हे विशेष्य आहे. बरोबर, हे विशेष्य, विशेष्य आणि काळा हे विशेषण लक्षात तुम्हाला ठेवायचं आहे. पुढे जातो. मांजर उंदीर पकडते, प्रयोग ओळखा. प्रयोग तुमची पाठ सोडत नाही, तुमच्यावर प्रयोग करत राहणार प्रयोग. आणि माझा विद्यार्थी प्रयोगावरचा एकही मार्क चुकणार नाही. प्रयोगावरचा समासावरचा तुमचा मार्क चुकला तर तुम्ही माझं फेलर आहे, मी फेल आहे, तुम्ही नाही. कारण मी एवढं भारी शिकवलंय. लेक्चर जाऊन बघावं लागतं तुम्हाला. बॅचमध्ये लेक्चर तुम्ही बघितले तर हा, नाही बघितले तर तुमचं तुम्ही त्याला जबाबदार. पण मी लेक्चर बघितले. मांजर बघा, कर्त्याला प्रत्यय नाही ना, मग तो कर्मणी तर येणार नाही, कर्तरीच असणार. उंदीर पकडते, सरळ आहे, कर्त्याला प्रत्यय नाही, कर्माला प्रत्यय नाही, सरळ सरळ कर्तरी. याच्यापेक्षा सोपं काहीच नाही. म्हणजे कर्तरी प्रयोग इतका सोपा प्रयोग कोणताच नाही, हे लक्षात ठेवा. पुढील चार विधानापैकी वर्तमानकाळी विधान कोणतं आणि काळ ओळखा. बघा, काळ ओळखा. संदीप क्रिकेट खेळ खेळेल, खेळतो, क्रिकेट खेळला. आता वर्तमान सांगितलंय, खेळेल मध्ये भविष्य आहे, खेळामध्ये भूत आहे. खेळ नाही जमत, खेळतो, साधा वर्तमान, खेळतो.
बघा चुकतंय, कोणाच चुकलंय? नाही चुकलं पाहिजे, कोणाचंच नाही चुकलं पाहिजे. जमदाग्नी या शब्दाचा अर्थ मूर्ख मनुष्य, अतिशय प्रिय मनुष्य, अतिशय रागीट मनुष्य, चंचल चंचल मनुष्य. 33 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय. आता काय म्हणणार तुम्ही याला? जमदाग्नी म्हणजे तुम्हाला माहिती आहे भाऊ, <laughs> अतिशय रागीट आहे, तापलेला कार्यकर्ता, त्याला अचानक नाकाच्या शेंड्यावर राग असणं असं आपण म्हणतो याला. द्रविडी प्राणायाम करणं म्हणजे काय? द्रविड नाडू नावाची राज्याची मागणी मागे काही दिवस व्हायची. आता काल परवा एक तमिळनाडूमधल्या एका नेत्याने विधान केलं की आमचं आमचं खालचं आमचं वेगळाच देश बनवून द्या म्हणून. का होत आहे विकासातला असमतोल वगैरे, त्यामुळे या गोष्टी येतात. मागं खलिस्तानचं वगैरे तशा तशा गोष्टी येतात, म्हणजे ते काही मान्य होत नसतात. आपला देश एक आहे. पण द्रविडी म्हणजे काय? योग साधना, केवळ दिखावा, व्यायाम करणं. बघा हे प्राणायाम वगैरे म्हटलं का, हे योग आणि व्यायाम पहिले कट करा. ते केवळ दिखाव्यासाठी दिलंय तुम्हाला, फसवण्यासाठी दिलंय. दिखावा हे जमणार नाही. साध्या सरळ बाबीसाठी गुंतागुंतीचे प्रयत्न म्हणजे एकदम याचं सोपं आहे. याला सांगितलंय भाऊ तुला पोलीस बनायचंय ना, तो 2023 मधले झाले सगळे पेपर आधी तोंडपाठ करून टाक, डबल डबल वाच, त्यातले सगळे गणित सोडू, बुद्धिमत्ता सोडू, नंतर तुला काय दिवे लावायचे तिला येते नाही करते. हा तिकडे एमपीएससीचे पेपर वाचतो, हा कोणतरी ठोकळे तिसरेच वाचतो, याला मराठी काय विचारलं तेच माहित नाही. हा पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत मराठीत व्याकरणाचं पुस्तक वाचतो. द्रविडी प्राणायाम करणं, आम्हाला स्मार्ट स्टडी करता आला पाहिजे, स्मार्ट स्टडी करता आला पाहिजे. आणि तो करायला लागले की मग तुमचं काम सोपं होतं. दिनेश पुस्तक वाचत आहे. अकर्तृक क्रियापद, संयुक्त क्रियापद, सकर्मक क्रियापद, अकर्मक. बघा बरं, वाचत आहे म्हटलं, वाचत वाचत म्हणजे धातू साधित आहे आणि आहे हे सहाय्यक आहे, आणि असं धातू साधित प्लस आहे का की मग हे संयुक्त क्रियापद. अकर्मक जिथे कर्मच नाहीये, सकर्मक कर्म आहे, अकर्तुक करता नाहीये. <laughs> नावातच बऱ्याच गोष्टी आहे आणि तुम्हाला हे जमलं पाहिजे. पुढे मी जातोय. दुर्भिक्षाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बघा बरं, दुर्भिक्ष, दुर्लभ, दुष्कर्म, सुकाळ, प्रबळ. दुर्भिक्ष म्हणजे काय माहिती का? काही गोष्टी तुम्हाला भेटतच नाहीये. ओके, 39 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सहजासहजी मिळत नाही, मग तुम्ही म्हणाल दुर्लभच आहे ती, दुष्कर्म आहे, सुकाळ, दुर्भिक्ष, सुकाळ, प्रबळ. दुर्भिक्षचा विरुद्धार्थी म्हटलं बरं का, दुर्भिक्षचा विरुद्धार्थी म्हटलेला आहे. आता दुर्भिक्ष म्हणजे न मिळणे आणि खूप काही मिळणं, त्याला आम्ही सुकाळ म्हणतो. फसवणार आहे तुम्हाला सुकाळ तर दुष्काळ पाहिजे होतं, पण सुकाळ आहे, दुर्भिक्षेचं सुकाळ आहे. पुढे मी जातोय. उंटाचा काय असतो? समूहवाचक शब्द आहे, संघ, काफिला, जमाव, तांडा. कालच्या परीक्षेला काय प्रश्न आला माहिती जिल्हा न्यायालय भरतीला, की उंट, उंदीर असे प्राणी कोणत्या प्रदेशामध्ये आढळतात? काय सांगणार तुम्ही?
तो प्रश्न काल आलाय. काल एका मित्राने मला मेसेज केला, जिल्हा न्यायालय भरतीची आपण तयारी करतोय, संध्याकाळी ते लाईव्ह होतील आजच्या पेपरनुसार. 40 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. उंटाचा तांडा असतो, उंटांचा तांडा असतो. येस, पुढे जातोय. पुढचा आंतरराष्ट्रीय योग दिन. काल एक दिवस झालाय बघा, काल 4 फेब्रुवारीला कोणता दिवस, मी तुम्हाला कम्युनिटी पोस्ट टाकली आहे, तिथे प्रश्न विचारलाय, तिथे उत्तर द्या. कम्युनिटी पोस्टमध्ये आपण काही प्रश्न तुम्हाला विचारत असतो, त्याचे उत्तर देत चला, मला आयडिया येते. आंतरराष्ट्रीय योग दिन. आता हा योग दिन साजरा करण्यामध्ये पुढाकार भारताचा आहे. नरेंद्र मोदी यांचं इथे फार मोठं योगदान आहे, त्याच्यामुळे जरा इथे ना थोडंसं तुम्हाला जास्त विचारलं जाणार आहे, कारण आपला देश तिथे महत्वाचा आहे. 2022चा फिफा वर्ल्ड कप म्हणजे तुम्हाला याच्यावर प्रश्न आलेला आहे. क्रीडा घडामोडी तुम्हाला 2023 मधल्या 24 मधल्या लक्षात ठेवायचे. आता एक नमो चषक नावाचा एक प्रकार चालू आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये, अशा ठिकाणी असे प्रश्न येऊ शकतात, म्हणजे की बाबा कोणतं क्रीडांना प्रोत्साहन देण्यासाठी काय कोणती योजना आहे. महाराष्ट्राचा समुद्र किनारा तुम्हाला विचारला, सर्वात जास्त गुजरातला लाभलेला आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्याला लाभलेला आहे हा प्रश्न एक तुमच्या समोर असतो. पण महाराष्ट्राला लाभलेला कुणाचं चुकत नसतंय, आणि हे ज्याचं चुकलं तो त्याने खालून रिझल्ट बघत जायचं, बरोबर, तो वरून नाही येत लिस्टमध्ये. उत्क्रांतीवादाचा सिद्धांत कोणी मांडला? उत्क्रांतीवाद काय म्हणतो? जो पॉवरफुल आहे ना तो टिकणार. तुमच्यात तेच आहे. पोलीस भरती करा, कोणती परीक्षा द्या, जो पॉवरफुल आहे तो टिकतो. भले बुरे कमी अभ्यासवाले बाहेर पडतात. तुम्हाला काय म्हणायचंय? तुम्हाला उत्क्रांतीवादाचा सिद्धांत लक्षात ठेवायचा. डॉक्टर लँड स्टेनर याने काय लावलं? याने 3 याचा शोध लावलाय, 3 जीवनसत्वाचा, ए, बी आणि ओ चा. मग तुम्ही म्हणाल ए बी चा कोणी लावला? ते मी शिकवलंय, ते अभ्यास कट्ट्यावरचे विज्ञानाचे लेक्चर बघायचे, तिथे तुम्हाला भेटून जाईल. न्यूटनने काय केलं? गुरुत्वाकर्षण. डॉक्टर बोस कसे शोध लावला? आणि डार्विन, चार्ल्स डार्विन या ठिकाणी लक्षात ठेवा. पुढे मी जातोय. हरिश्चंद्रगड आणि रतनगड कोणत्या जिल्ह्यात? अरे योगायोगाने मी दोन्ही हे जे आहेत डोंगर किंवा याला काय किल्ले म्हणता येईल तुम्हाला, हे दोन्ही मी ट्रेकिंगद्वारे सर केले आहे. हरिश्चंद्रगड तर भारीच आहे, रतनगडही तेवढंच भारी. पावसाळ्यामध्ये जायचं इथे. अनिल भाऊ तुम्ही कुठे मेसेज करतायत मला माहित नाही राव. अरे नोट्स प्रत्येकाला ज्याने मेसेज केला त्याला भेटणारच आहे. तुमची रिसिप्ट पाठवा त्या ठिकाणी पेमेंट केल्याची. नोट्स कसं भेटत नाही राव, असं नका मेसेज करू तुम्ही. तुम्हाला जो नंबर दिलेला आहे त्या नोट्सचा, त्याच्यावर तुम्ही रिसिप्ट पाठवा आणि सरळ करा ना तिथे. न्यायालयासाठी म्हणजे तुम्हाला इंग्लिशच्या, मराठीच्या, जीकेच्या नोट्स देतो. तुम्ही म्हणाल मला जिल्हा न्यायालयाचं ती वेगळं काही द्या, त्याच्यावर प्रश्नही नाही आले. ओके, पुन्हा एकदा व्यवस्थित, असं नाही होऊ शकत नाही, असं दोन वेळेस केला मेसेज आणि केलं नाही असं होणार नाही. मॅनेजरला मी बोलतो, असं होऊ शकत नाही. चलो, कुठे हरिश्चंद्रगड आणि रतनगड? 45 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, अहमदनगरमध्ये आहे.
युपीआयचं विस्तारित रूप, लॉंग फॉर्म काय आहे? दुसऱ्या एखाद्या नंबरवरून करून बघा, काही चुकीचं चाकीचं बोलले असेल ती ब्लॉक करून टाकणार तुम्हाला. ओके, दुसऱ्या एखाद्या याच्यावरून पाठवा. युपीआय, पेटीएम सध्या चर्चेत आहे, बरोबर आहे. पेटीएमवर काही बंधनं लावले गेले आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत. युपीआय आता सध्या युपीआय शब्द जरा जास्त चर्चेत आहे, म्हणजे तुम्हाला भविष्यात सुद्धा युपीआय वर प्रश्न विचारले जातील 2024च्या परीक्षेमध्ये, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. युनिफाईड पेमेंट इंटरफेस आपण त्याला म्हणतोय. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक? बघा, पहिला, चौथा, दुसरा, तिसरा. क्षेत्रफळाच्या दृष्टीने 47 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय मित्रांनो. क्षेत्रफळात महाराष्ट्र तिसरा आहे, पहिला राजस्थान आहे, दुसरा कोणता मला सांगा, तिसरा महाराष्ट्र. असं मधलंच विचारतो मी. महाराष्ट्राचं क्षेत्रफळ किती आहे तुमचं सगळ्यांचं पाठ आहे, ते मी विचारत नाही. भंडारदरा आणि रंधा फॉल धबधबे कुठे? नाशिक, औरंगाबाद, भंडारदरा, नगर. जिल्हा विचारला बरं का, जिल्हा विचारला, उगाच हे भंडारा म्हटलंय. सॉरी. किती जण गेले? हे भारी आहे, म्हणजे इथे जातात बऱ्यापैकी लोक जातात. माझं 2-3 वेळेस जाणं झालंय, पावसाळ्यात जायचं. धरण आहे, धरणामध्ये बोटिंग वगैरे तुम्हाला करता येईल, काही विषय नाहीये. उत्तर देता आलं पाहिजे. नगरमधले या बाबी आहेत, हे सगळं जवळजवळचे, म्हणजे कळसुबाई, हे हरिश्चंद्रगड, हे सगळ्या डोंगरामध्ये तिथेच वसलेले सगळे. त्या 20-30 किलोमीटरमध्ये ना खूप सारे किल्ले वगैरे आहेत. बघा, ज्यांना विविध आता पोलीस भरतीच्या नोट्स ज्यांना पाहिजे, आता पोलीस भरतीला इंग्लिशची गरज नाही बरोबर, पण मराठीच्या नोट्स, मराठीच्या टेस्ट, गणित बुद्धिमत्ता हे सगळ्यात महत्वाचं आहे पोलीस भरतीसाठी. जीके, करंट अफेअर्स हे सगळं तुम्हाला पुढचे 7 दिवस 149 रुपयामध्ये भेटणार आहे. हा नंबर यावर पेमेंट करायचं, फोनपे, गुगल पे, पेटीएम यावर स्क्रीनशॉट पाठवायचं, भेटून जाईल. भेटणार नाही असं होणार नाही, म्हणजे तिथे काही त्याच्यासाठी तुम्हाला काही फसवण्याचा विषय नाहीये. Abhyas Katta नावाचा ऍप आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. इथे फक्त 299 रुपयामध्ये तुम्हाला बॅच चालू आहे सध्या. 7 लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झाले त्या अनुषंगाने. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पेज लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही घेऊ शकता. पुढे जातो. अचंथा शरद कमल हे कशाशी संबंधित नाव आहे? बघा, खेळाडू तुम्हाला विचारले जात आहे, खेळाडूंचे खेळ तुम्हाला विचारले जात आहे. 49 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. क्रिकेट, फुटबॉल, टेबल टेनिस. काल एक क्रिकेटमध्ये एक द्विशतक झळकवलं आपल्या एका खेळाडूने, त्याचं नाव काय? इथे अचंता शरद कमल टेबल टेनिस आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहे? बघा, सध्या जे असतील ते तुम्ही जेव्हा परीक्षा द्याल तेव्हाच ती त्या ठिकाणी करून ठेवायची आहे. कोमलताई PYQ साठी तुम्ही 95 प्रश्नपत्रिका संच नावाचं पुस्तक आहे, स्मार्ट स्टडी पब्लिकेशन यांचं हे 77 होतं आधी, आता 95 प्रश्नपत्रिका आलंय. विठ्ठल नागनाथ राऊतवार सर, ती घेऊ शकता. 2023 चे सगळे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये सगळे. ओके, पुढे हुंडा प्रतिबंधक कायदा कधी?
तुम्हाला पर्यावरण संरक्षण कायदा विचारला जातो, हुंडा प्रतिबंधक कायदा विचारला जातो, पोलीस ऍक्ट विचारला जातो, पाठ पाहिजे. 51 नंबरचा प्रश्न आहे. काय किती जण सांगताय? 1961, 72, 65, 73. हे रेग्युलेटिंग ऍक्ट तुम्हाला इतिहासातलाही माहित असलं पाहिजे. किती जण देत आहेत उत्तर? आणि तो बँकेचा RBI act माहित असावा, 35चा, 34चा. 1961चं हे आहे. राज्यपालांची नेमणूक कोणाकडून होते? राष्ट्रपती, पंतप्रधान, संसद, राज्यसभा. राज्यपाल कोण नेमताय? हे लय कलाकार पद या सध्या याचं म्हणजे देशामध्ये खूप चर्चा चालते याची, बरोबर आहे ना? राज्यपाल राष्ट्रपतींकडून नेमणूक आहे. कोण सध्याचे महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक आहे? आता इथे ऑप्शन बदलला, सध्या नवीन झाले, महिला झाले, पहिल्या पोलीस महासंचालक महिला झालेल्या आहेत. मला उत्तर द्यायचंय, माहित पाहिजे सगळ्यांना. मी शिकवलंय, त्यांच्यावर याच्या आधी उल्लेख केलेला आहे. ज्यांनी लेक्चर पाहिलेले नाही त्यांनी द्या उत्तर द्या मला. पोलीस भरती करायची ना, दोन गोष्टी पाठच पाहिजे. एक महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक, दुसरी मुंबईचे पोलीस आयुक्त, बरोबर. तिसरे तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये पेपर द्या तिथलची SP, तिथे जर आयुक्तालय असेल तर CP. हे चार माहित पाहिजे. येतात उत्तर, मी सांगणार नाही तर मला तुमचा अपमान करायचा नाही. लोणार हे खाऱ्या पाण्यात सरोवर, हा किती वेळा आला यार प्रश्न, मला जायचं रावे बघायला, बघू कधी संधी येते. 54 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. लोणार बुलढाण्यात आहे. RRR हा चित्रपट कोणत्या भाषेत प्रदर्शित झाला? आता हा जुना प्रश्न झाला, तुम्हाला एकदा नवीन ऑस्करला गेलेले पुरस्कार वगैरे त्यावर प्रश्न येतील. ओके, त्यावर प्रश्न येतील. पुढे जातोय. भगवानगड हे ठिकाण <clears throat> कोणत्या तालुक्यात आहे? पाथर्डी, जामखेड, आष्टी, बीड. 56 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर मला पाहिजे. भगवानगड कुठे? तालुका विचारला रे, तालुका तालुका विचारला. पेपर कुठालचा आहे रे? हा नगरचा पेपर आहे, नगरचा पेपर आहे. त्या त्या जिल्ह्यातला पेपर आहे म्हटल्यावर तिथलचा तालुका तुम्हाला विचारला जाऊ शकतो. डिस्कवरी ऑफ इंडिया, भारताचा शोध आम्ही असं त्याला म्हणतो. तो कुठे लिहिला गेला ग्रंथ, असा एक प्रश्न आहे बरं का. तो अहमदनगरच्या तुरुंगात लिहिला गेला, कारण की पेपर अहमदनगरचा आहे म्हणून हा विचारला गेला. कोणी लिहिला? पंडित जवाहरलाल नेहरू. तुम्हाला कधी रिडिंग म्हणजे भविष्यात वेळ भेटला ना, वाचा काय लिहायचे लोक, आम्ही काय लिहितोय, जा वाचा जरा. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प कुठे? ताडोबा अंधारी नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, अहमदनगर. ताडोबा अंधारी 58 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ताडोबा अंधारी चंद्रपूरमध्ये आहे. तुम्हाला चांदोबा असं लक्षात ठेवायला सांगितलं, चंद्रोबा काय? चंद्रोबा. विद्युत दिव्यांमध्ये टिंबटिंब सारख्या उच्च द्रवणांक असलेल्या धातूचे कुंडल असते. जस्त, टंगस्टन, पारा, लोखंड. विद्युत दिवा. 59 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. चलो, कोणाचं चुकणार नाही. विद्युत दिवा म्हटलं की टंगस्टन. विज्ञानाचे बेसिक लेक्चर्स बघा. विज्ञानावर खूप मेहनत घेऊन मी तुम्हाला नवीन सिरीज बनवतोय बरं. आणि बघतायत खूप सारे जण ऍपवर जाऊन ते लेक्चर बघतायत, बॅचेस मधले बघतायत, फायदा होणार आहे. पोलीस भरतीवाले पोरं आपले ना, जीकेला सुद्धा आउट ऑफ मार्क वाढणारे पोरं होते मागच्या वेळेस. जीकेला आउट ऑफ घेणं सोपे नसतात बरं, पुन्हा सांगतोय मी.
जीके साठी मी तुम्हाला नोट्स दिले आहेत. जीके साठी तुम्ही तात्यांचा ढोकळा वाचू शकता. जीके साठी भरपूर पुस्तकं आहेत. आकाश भाऊ. जायकवाडी धरण, जलाशय रवींद्र सागर, विशाल सागर, महासागर, नाथ सागर. आता जायकवाडी तालुका पैठण, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि जलाशयाचं नाव नाथसागर, जलाशयाचं नाव नाथसागर आहे. मित्रांनो, abhyas katta ॲप आहे. 7 लाख सबस्क्रायबर्स आपले कंप्लीट होत आहेत. त्या पार्श्वभूमीवर तुम्हाला ऑफर आहे. सगळे कोर्सेस फक्त 299 रुपयामध्ये पुढचे 7 दिवस, 7 लाख 7 दिवस. सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. तुम्ही सगळे या फॅमिलीचे घटक झालात. खूप जबरदस्त रिस्पॉन्स येत आहेत. ग्रामसेवकचे विजयी भव बॅच आहे. जिल्हा न्यायालयाची ना उजळणी बॅच चालू आहे. खूप सारे प्रश्न आपल्या याच्यातले येत आहेत, खूप सारे येत आहेत. विद्यार्थ्यांचे जेव्हा मेसेज येतात ना तेव्हा भारी वाटतं, चला आपण जी मेहनत घेतलोय ती मेहनत. एडिटर विकासजी 299ची बॅच तुम्हाला ॲपवर जाऊन बघा, 7 दिवस ऑफर चालू आहे. तिथे वेगवेगळे कालावधी आहेत, तुम्ही त्यामध्ये घेऊ शकता. आरोग्य सेवक आरोग्य सेविकेची बॅच आहे. पुढे पेपर हे आहेत. पोलीस भरतीची ही नवी बॅच आपण चालू केली. तलाठीची संपूर्ण बेसिक बॅच आहे, महा TET आहे, सरळ सेवेची बॅच आहे. abhyas katta नावाचं तुमच्या समोर आहे. 77 प्रश्नपत्रिका संच आता हाही तुम्ही घेऊ शकता किंवा याच्यामध्ये 95 प्रश्नपत्रिका संच आलाय, नवीन अपडेटेड आलाय. याच्यामध्ये काही प्रश्नपत्रिका आणखी ऍड केलेल्या आहे. याच्यामध्ये चालक भरती सुद्धा पेपर आहे, SRPF चे सुद्धा पेपर आहे, लक्षात ठेवा. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे, विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं, तुम्ही घेऊ शकता कोणत्या पुस्तक दुकानावर जाऊन. थांबतो या ठिकाणी, संध्याकाळी आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.